अजित पवारच नाटकं करतात, रोहित पवारांचा घणाघात. बारामतीमध्ये भाषण करताना रोहित पवार भावूक झाले. यावेळी रोहित पवारांना अश्रू अनावर झाले. पण ही रोहित पवारांची नाटकं आहेत, मी पण रडतो, मला पण मत द्या, अशी टीका ajitpawar यांनी केली होती. पण अजित पवारच नाटकं करतात असं प्रत्युत्तर रोहित पवार यांनी केलं आहे. मी बारामतीचा नागरिक आणि पवार कुटुंबाचा एक सदस्य म्हणून काल भाषण केलं, त्यावर लोकांचा काय प्रभाव पडेल याचा मी कधीच विचार केला नाही, असं रोहित पवार म्हणाले आहेत.
काल जे कुठलं भाषण होतं ते एक बारामतीकर म्हणून, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, पवार कुटुंबियाचा एक सदस्य म्हणून तिथं मी केलं. मी बोलत असताना मनापासून तिथं बोलत होतो. मतदान मिळावं नको मिळावं हा हेतू त्याच्यामध्ये कुठेही नव्हता. त्यामुळे तुम्ही विचारलेला जो प्रश्न आहे की काय त्याचा प्रभाव होईल, मी प्रभाव याच्याबद्दल कधीच विचार केला नाही. उलट जे काही व्हिडिओ अजितदादांचे कार्यकर्ते आणि भाजपकडनं जे प्रसारित केले गेले, नाही तर त्याच्यात जे वक्तव्य आले, पवारसाहेबांचं वय काढलं की शेवटची त्यांची निवडणूक असेल, अजितदादा स्वतः तिथं बोलले, ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर एक असा व्यक्ती ज्याला हृदय आहे, भावना आहे, असा मी तिथं भावनिक झालो. त्याच्यात कुठलाही माझा मताचा हेतू नव्हता, पण माणूस असल्यानंतर कधी ना कधी तिथं भावनिक होतो आणि काल मी भावनिक माणूस म्हणून तिथं झालो.
Bureau report, SBN Marathi, Baramati.